काय माउलीस लईच कनाकना निघाली कुठे एकटाच अरे बाबा चढून तुकडे पडले समजे मोरे गेले इथं खोस बरोबर मुकाम आहे चल येऊ का हे माथाऱ्या पहिल्यांदा वारीला निघाला काय अरे या पंढरपूरच्या वारीला जाणाऱ्या प्रत्येकाला मी हमखास भेट देतो या पंढरीचा चोर आहे मी चल पैसा दागी ना काय मग पुढे धा राजा मसारा माणूस आहे रे जाऊ दे रे जा नहीं। नहीं हात जोडतो राजा बीजा नाही बाप आहे मी समजायच हात माझ्या समोर नाही जोडायचे तिकडं विठ्ठला समोर जोडायचे जे काय ते काढ का घ्यायचं ते घे बाबा पण मला पान वरांना तशी जाऊ दे हा चल चल दे कशाला दडकून ठेव मी शुगरचे शुगर गोळ्या त्याच्या नाही घेतले तर पंढरी जायच्या जा उदर जीव जाईल माझा जीव महत्वाचा आहे का पंढरी हे इकडे आता तुझ्या गळ्यातली ती टाळ माळ पाहिजे मला माझा जीव गेला तरी चालेल पण मी तुला माळ देऊ शकत नाही नाही देऊ शकत ना मग आल्या पावलाने परत निघायचा पंढरीची वाट विसरायची जातो बाबा महाग वयाची पंचाहत्तरी वाढली अजून एकही वारी चुकवली नाही त्यावर्षी नसर पांडुरंगाच्या मनामध्ये घरका पोरा जो माळकरी पांडुरंगाच्या दर्शनासाठी ताळणी मा गांठ होतो तो माळकरी कसला आणि जो पांडुरंगाला न भेटता निघाला तो वारकरी कसला